लव्ह जिहाद विरोधी कायदा व्हावा यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. नागपूरला डिसेंबरमध्ये होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात याबाबतचा प्रश्न उपस्थित करू आणि या कायद्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत त्याचा पाठपुरावा करू, असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना दिला. आमदार खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला संगमनेर शहर व तालुक्यातून आलेल्या लाडक्या बहिणींनी आपले लाडके भाऊ आमदार अमोल खताळ यांना राखी बांधत ही राखी केवळ नात्याची नाही तर हिंदू भगिनींच्या सन्मानाची आहे हे यानिमित्त दाखवून दिले. संपूर्ण राज्यामध्ये प्रेमाच्या नावाखाली अनेक हिंदू युवतींना फसवून जबरदस्तीने धर्मांतरण करण्यास भाग पाडले जाते. तसेच अनेक महिलांचा शारीरिक, मानसिक छळ, मारहाण, लैंगिक अत्याचार आणि आत्महत्यासारखे गंभीर प्रकार घडत असून याला आळा घालण्यासाठी स्वतंत्र आणि कठोर लव्ह जिहाद विरोधी कायद्याची लवकरात लवकर अंमलबजावणी व्हावी यासाठी शासन दरबारी प्रयत्न करा, असे साकडे उपस्थित लाडक्या बहिणींनी आमदार अमोल खताळ यांना घातले. त्यावर आमदार अमोल खताळ म्हणाले की धर्माच्या व देशाच्या रक्षणासाठी आपण कधीच मागे राहणार नाही, तर सतत पुढाकार घेत राहू. यासाठी माझ्या या सर्व लाडक्या बहिणींनी मला इथून मागे जशी साथ दिली तशीच साथ इथून पुढे द्यावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
मी ह्या संगमनेरची मुलगी आहे म्हणून आज स्वाभिमानाने सांगते की आज पहिल्यांदा असं घडतंय ह्या तालुक्यामध्ये की महिला प्रत्येक घरातून निघते आणि भावाला राखी बांधायचं म्हणते. कशासाठी? लव्ह जिहाद रोखायचं आहे आम्हाला, आमच्या हिंदूंच्या मुली सुरक्षित करायचं आहे आणि हे काम फक्त आमचा भाऊच करू शकतो. म्हणून आज प्रत्येक स्त्री, प्रत्येक नारी स्वाभिमानाने आज इथं रक्षाबंधनासाठी आलेली आहे आणि.